ताई, गौरी गणपतीसाठी अगरबत्ती स्टँड आहेत का?
अगदी खूप सारे, प्रत्येक साईजचे आणि हव्या त्या साईजचे आणि हव्या त्या वजनाचे, अगदी भरभक्कम असे हे अगरबत्ती स्टँड, अगरबत्ती स्टँड, अगरबत्ती स्टँड तुम्ही बघू शकता.
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला हे अगरबत्ती स्टँड मिळत आहेत.
अगदी छोट्यापासून
मोठ्यापर्यंत. आणि सुंदर अशी ही कापूरदाणी.
कापूरदाणी, अँटिक कापूरदाणी, अँटिक कापूरदाणी.
हो, सुरेख.
आणि हा मेणबत्ती स्टँड, ही पंचारती 2 in 1. इथे तुम्ही कापूर लावू शकता, तुपाच्या ज्योती.
त्याचा डिटेल व्हिडिओ मी यूट्यूबवर केलाय, तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघू शकता Wow Snehal या चॅनलवर. मंडळी, ह्या वस्तू जर कोणाला हव्या असतील अँटिक अँटिक कलेक्शन, तर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा आणि अशाच अपडेटसाठी Wow Snehalला फॉलो करा.